Hey guys, subscribe करा see You Nick चॅनलला आणि ही घंटा नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्ही बघाल आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर.
नमस्कार मित्रांनो, मी Nikhil Pophale see You Nick चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मजेत आहात का? मजेतच असलं पाहिजे मित्रांनो. दिवस तेवढे मस्त चालू आहेत मित्रांनो. तर आज आपण सफर करणार आहोत ती पांडवगड, सातारा जिल्ह्यातील वाई शहरातील वाई तालुक्यातील हा गड पांडवगड आज आपण सफर करणार आहोत. आज आपण ट्रेक करणार आहोत. तर आज बऱ्याच लोकांना हा गड थोडासा माहिती नाही आहे, तर म्हटलं चला आज हा गड पूर्णपणे आपण एक्सप्लोअर करूयात. तर आज आमची सैर तिकडेच आहे. मला वाटतं आता आपल्या मोहिमेमधला हा चौथा गड आहे. पहिला वैराटगड झाला, नंतर चंदनवंदन. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्हाला लिंक मी ते देतो, तो जाऊन तिथे चेक करा. आता मित्रांनो सुरुवात करूयात आपण पांडवगडच्या ट्रेकिंगला. पांडवगडबद्दल थोडीशी माहिती सांगा सांगायची म्हटली तर हा किल्ला ॲक्च्युली गिरिदुर्ग प्र प्रकारामधला येतो आणि ट्रेकरसाठी खूपच एक मोठं चॅलेंज असतं ह्याची trekking करणं म्हणजे. तर तोच आज अनुभव आपण घेणार आहे. जवळजवळ मला वाटते चार हजार तीनशे मीटर म्हणजे जवळजवळ फोर पॉईंट थ्री किलोमीटर एवढं असं मोठं ट्रॅकिंग आहे जे पांडवगडाचं. महाबळेश्वरमधल्या जी डोंगररांग आहे त्याच्यामध्ये हा पांडवगड आहे आणि वाई शहराच्या आपल्या एकदम बाजूलाच सिटीच्या एकदम खेचून असा हा उभा असलेला पांडवगड आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. पांडवगड आपण ना तीन टप्प्यामध्ये पार करू शकतो. तर पहिला टप्पा मध्ये आता आम्ही आलो आहे, जवळजवळ मला दहा पंधरा मिनटं आले ट्रेक करून. हा पहिला टप्पा दिसतोय तुम्हाला आणि त्यानंतर हा जो दिसतोय तो दुसरा टप्पा आहे आणि त्यानंतर पलीकडे आता तो दिसत नाही तो तिसरा टप्पा. म्हणजे तुम्ही तीन टप्प्यामध्ये पांडवगड पूर्ण करू शकता, ट्रेक करू शकता.
तर ट्रेकिंगच्या आपण अशा पॉईंटला आहे की जिथे तुम्हाला फक्त गवत आणि गवत दिसेल आणि मधूनच मळलेली वाट. तुम्ही या साईडला बघाल तर ते पूर्ण धोम धरण आहे आणि डोंगराच्या एकदम पायथ्याशी आपलं जे मेणवली गाव, जिथे भरपूर असं शूटिंग होतात, तुम्हाला माहिती आहे बऱ्याच मूवीच्या इथे शूटिंग झाल्यात. आणि इथून दिसतंय आम्हाला, म्हणजे आता धुक्यामुळे थोडंसं वाई सिटी दिसत नाही, परंतु या साईडला वाई सिटी आहे. तर बऱ्यापैकी आपण ट्रेकिंग पूर्ण केली आता. एका ठिकाणी मी थांबलो आहे आणि माझं बोट दिसतंय ना, तिथे आपल्याला पोचायचं आहे. तो असा डौलदार असा आपला पांडवगड. मला वाटतं आता थोडंसं एक अर्धा एक तासाचं trekking बाकी आहे. आणि या साईडला तुम्ही बघाल तर पूर्ण घनदाट असं सह्याद्री. खूप वाटा तुम्हाला कमी भेटते इकडे येणाऱ्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्टार्टलाच की दोनच वाटा येतं आणि ही जी वाट आहे थोडीशी लांब आहे पण थोडी सोपी आहे, मळलेली वाट आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होत नाही. तर दुसऱ्या टप्प्यातली चढण आता आमची चालूच आहे. तो पूर्ण रॉकी पॅच आहे. तुम्ही बघाल की एकदम सिंगल छोटीशी वाट आहे आणि दोन्ही साईडला पूर्ण डोंगर येतं. तर चालताना तुम्हाला समोर वगैरे चालावं लागेल थोडंसं. तर हा होता गडाचा दुसरा टप्पा. एक टप्पा, दोन टप्पे, दोन टप्पे पूर्ण केले आणि आता शेवटचा टप्पा बाकी आहे. तुम्ही बघता की पूर्ण चढण आहे. वाट आता बघूयात कशी भेटते वगैरे मला. पुढे जाईनंतर मला वाटतं तो पूर्ण राऊंड करून वाट असणार आहे. एवढं काय अवघड वाटत नाही, पण बघा ना जसं वर्णन केलं होतं पांडवगडाचं आपल्या इथे पुस्तकामध्ये किंवा गुगलवरती वगैरे, एकदम तसा वाटतोय. एकदम एकदम वेगळंच आकारमान आहे त्याचं आणि खूप मजा आहे, म्हणजे खूप मस्त वाटते. trekking पण खूप भन्नाट चालू आहे. आणि आता चला तिसऱ्या टप्प्याला आपण सुरुवात करायची.
पण सेकंड पॅच पूर्ण केला आहे आणि तुम्ही पाठीमागे बघता की मंदिर आहे एक देवीचं. तर इथं आल्यानंतर तुम्हाला दोन वाटा भेटतील, एक डाव्या साईडला एक वाट आहे आणि उजव्या साईडची एक वाट आहे. तर तुम्ही उजव्या साईडच्या वाटेने वरती जा, डाव्या साईडच्या वाटेने जाऊ नका, कारण ही वाट कड्याकडे जात नाही, डोंगर आपल्या गडाकडे जात नाही. तर जर तुम्ही उजव्या साईडने गेलात तर उजव्या साईडनं तुम्हाला एकदम तिसरा टप्पा भेटेल आपल्या गडाचा. तर इथून तुम्ही इझीमध्ये गडापर्यंत पोहोचू शकता. किल्ला trekking चं तुम्ही जेव्हा लास्ट स्टेज पार करत असता ना, तर तुम्हाला ठिकठिकाणी इथे ॲरो दिसतील की ज्या ॲरोच्या सहाय्याने तुम्ही गडावरती पोहोचू शकता. दोन तीन थोडासा वाटा ज्या तुम्हाला बुचकळ्यात पाडू शकतात, पण ह्या ॲरोचा फायदा म्हणजे ॲरोकडे लक्ष द्या आणि त्याच्या साह्याने गडाकडे गडापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर गडाचा तिसरा पॅच पूर्ण केला, पायऱ्यांचा पॅच आणि रॉक पॅच आहे थोडासा, तो पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच जो गडाचा पहिला दरवाजा लागतो, पाठीमागे बघाल तुम्ही थोडासा असा मोडकळलेला आहे थोडा. जर तुम्ही मेनली साईडने येत असाल तर हा रोड तुमच्यासाठी आहे, तुम्हाला स्पष्टपणे दिसेल थोडासा मोडकळलेला असा पांडवगडाचा पहिलाच दरवाजा. आणि जवळपास आता आपण गडाच्या एकदम थोडंसं पायथ्याशी पोहोचलोच, म्हणजे पुढच्या दहा मिनिटामध्ये आपण गडावर असणार आहोत. एकदम जवळ आल्यानंतर तुम्हाला हा भला मोठा कडा दिसतो, प्रचंड असा मोठा कडा आहे. आणि त्यात त्यानंतर या साईडनं तुम्हाला गडाकडे जाण्यासाठी रोड आहे. परंतु एक गोष्ट मला इथं आल्यानंतर निष्कर्ष आली, जरा पुढे येऊन बघूयात आपण. पाठीमागे बघताय जे काही काही लिहिलं आहे आपल्या गडावरती, तो कृपा करून आपल्या गडावरती असं काही लिहू नका. ती एक आपल्या इतिहासाची एक आठवण आहे, ठेवण आहे जी आपल्या महाराजांनी आपल्याला दिली आहे, तर तिचं तेवढंच पावित्र्य राखा. असे सर्व वीरांना आणि जे लोक येथे भेट भेट द्यायला येतात किंवा गड trekking करतात, तर सर्वांना माझी विनंती आहे, see You Nick फॅमिलीची विनंती आहे की असं अजिबात करू नका तुम्ही. तर तुम्हाला या किल्ल्यावरती एक तळंसुद्धा बघायला भेटेल. जर तुम्ही आत आम्ही आता बघतोय यात पाणी खूप कमी आहे, पण पावसाळ्यात मला वाटतं पाण्याची पातळी जास्त असेल. आता हे पाणी खूपच कमी आहे आणि हिरवंगारचं पाणी वाटतंय.
गडावरती पोहोचल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच एक थांबण्यासाठी जागा भेटेल, तिथे तुम्हाला तुमची नोंद करावी लागेल. इथे जे गडावरती जे गड राखण्यासाठी किंवा त्यांचं सांभाळ करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी आहेत, तिथे तुम्हाला नोट करावं लागेल की तुम्ही कुठून आलात, तिथं तुमचं नाव, नंबर या सर्व गोष्टी द्याव्या लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला गडाकडे जाण्यासाठी एंट्री आहे. तुम्ही मांढरदेवीच्या बाजूने येत असाल ना तर तुम्हाला गुंडेवाडी या गावातून यावं लागेल. पाठीमागे जर तुम्ही तुम्हाला दिसतं का नाही माहिती नाही, पण इथून आम्हाला स्पष्टपणे मांढरदेवीचं गाव दिसतंय. ते थोडंसं धुक्यामुळे स्पष्टपणे दिसत नाही. हा पूर्ण तो मांढरदेवी, गुंडेवाडी, धावडी हा साईडचा तो पूर्ण भाग आहे. तर या साईडून येत असाल ना, या साईडून पण तुम्हाला एक तास दीड तास ट्रॅकिंगला लागतो. आणि मेनवली असे दोन भागसुद्धा आहेत. आणि आपल्यासोबत आता गडाची देखरेख करणारे आहेत, जे विदर्भातून आहेत, ते मस्तपैकी गडाची देखरेख ठेवतात. इथं आल्यानंतर तुम्हाला नोंद वगैरे करावी लागते.
हो.
काय काय द्यावं लागतं तुम्हाला इथे नोंद करायचं असेल तर?
एंट्री, गावाचं नाव, कुठून आलं, का आला, ॲड्रेस पूर्ण.
ओके, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे द्याव्या लागतात.
हो.
आणि इथे आणि त्यांचा भाऊ मित्र आहे, ते दोघेच तिघेजण राहिले आहेत.
ती तिघेजण राहतो.
ते पूर्णपणे गडाची राखणी करतात, या पूर्ण प्रॉपर्टीची राखणी करतात, साफसफाई वगैरे सर्व गोष्टी त्या करतात ती लोकं.
साफसफाई पण.
धन्यवाद, चांगलं कार्य करताय.
Okay, thank you.
तर फायनली मित्रांनो, आपण गडाच्या पहिल्या द्वा प्रवेशद्वाराजवळ जवळ उभा आहे आणि मी बघतोय मजबूत असा प्रवेशद्वार आहे, थोडंसं मोडकळलं आहे आणि माहिती आहे तुम्हाला खूप जुना असा खूप जुना असा किल्ला आहे. जवळजवळ मला वाटतंय राजा शिलाराच्या काळातला हा किल्ला आहे. त्याच्याबद्दल इथं या पांडवगडाबद्दल थोडीशी माहिती सांगतो तुम्हाला. हा किल्ला पहिला राजा भोज यांच्याकडे होता, म्हणजे त्यांनी बांधला असं आढळतं. आणि त्यानंतर तो आदिलशाहीमध्ये आला आणि जेव्हा काही वेळानंतर त्या आदिलशाहीनंतर तो पु मरा पुन्हा शिवाजी महाराजांनी, आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. ज्यावेळी महाराज साताराला आले होते, जेव्हा त्यांनी प्रतापगडवरती अफजलखानाचा वध केला, त्यावेळी हा किल्ला जिंकून घेतला असं सांगितलं. आणि त्यानंतर मराठ्यांकडे आल्यानंतर परत सतराशे एकमध्ये हा किल्ला असं सांगितलं जातं की परत औरंगजेबने जिंकला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा किल्ला शाहू महाराजांनी आपल्या मराठ्यांच्या स्वराज म्हणजे स्व स्वराज्यामध्ये आणला गेला. आणि यानंतर शेवटी हा किल्ला अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी इंग्रजांकडे होता आणि त्यानंतर हा किल्ला इंग्रजांकडेच होता. बरेच किल्ले बघ बघाल तुम्ही इंग्रजांनी जिंकून घेतले आणि त्यामुळे त्याची अवस्था अशी म्हणजे जाताना त्या लोकांनी थोडी मोडतोड केली असं म्हणणं म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही. कारण मी पाहिलं चंदन गंधर्व चंदनवंदन गड बोला, आपला वैराटगड बोला किंवा आत्ताचा हा पण आपला पांडवगड, तरी गडांची अवस्था ही थोडीशी मोडकळल्यासारखं वाटते.
बऱ्यापैकी आपण आता गड चढ आलोय, गडामध्ये प्रवेश केला आपण. थोड्याशा पायऱ्या तुम्हाला मोडकळीला दिसतील, भिंती दोन्ही बाजूला बघाल तर त्या थोड्याशा मोडकळीला वाटतील. गडावर असं बघण्यासारख्या महत्त्वाच्या दोन तीन गोष्टीच आहेत, परंतु ट्रेकिंगसाठी मात्र हा खूप छान आणि सुंदर असा किल्ला आहे. गडावर तुम्हाला सा डाव्या बाजूला एक मारुतीचं मंदिर दिसतं असं पुरातन काळातलं. तर याला पांडवगड का म्हणतात, एक तर असं म्हटलं जातं की पुढे या डोंगरात तिथे पांडवलेणी आहेत, तर पांडवांचं मे बी इथे वास्तव्य असू शकतं म्हणून याला पांडवगड बोलतात असं इतिहासात सांगितलं जातं. आणि हा पहिलाच मारुती मंदिर जे आपल्या गडावरती लागतं. तर पुन्हा एकदा तुम्ही इथे गडावरती अजून एक वास्तू बघू शकता, त्याला चुनकळी बोलतात. जेव्हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल चंदनगडावरती, वंदनगडावरती, तर तुम्हाला अशीच चुनकळी बघायला भेटली होती. बऱ्याच गडावरती ही चुनकळी तुम्हाला बघायला भेटेल आणि याचा वापरसुद्धा तुम्हाला सांगितलं की चुना आपलं मळण्यासाठी केला जातो, तोच चुना पहिल्या काळी गड बांधण्यासाठी केला जायचा. जसा आता सिमेंटचा वापर करतात तसा पहिल्यांदा चुनाचा वापर करतात आणि तो मळण्यासाठी या चुनकळीचा वापर केला जातो. तर तुम्ही चुनकळी बघितली मला, तिथून तुम्ही थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला पांडवजाई देवीचं मंदिर भेटेल, मंदिर दिसेल. तर मंदिर खूपच जुनं वाटतं, थोडंसं पडल्या पडल्यासारखं वाटतंय. आतमध्ये तर मात्र देवीची मूर्ती एकदम व्यवस्थित आहे. आतमध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगण्यासाठी मी आता मंदिराच्या एकदम दा दरवाजामध्येच आहे आणि पाठीमागे तुम्ही पूर्णपणे देवी वगैरे बघू शकता. पाठीमागे तुम्ही हे मंदिर बघू शकता, खूप असं जुनं पुराणं असं मंदिर आहे. बाहेर आता बोर्डसुद्धा लिहिला आहे पांडवजाई मंदिर म्हणून. मंदिराच च्या बाजूला तुम्हाला एक पडक्याची वास्तू दिसेल. वास्तू पडलेली आहे त्यामुळे नक्की सांगता येत नाही की काय आहे ते, परंतु एक्झॅक्टली मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला ही वास्तू दिसेल आणि त्याच्या बाजूला एक झाडसुद्धा आहे मोठं. त्यावरती आलात तर तुम्हाला खूपच असं बघण्यासारखं खूप कमी वस्तू गोष्टी भेटतील. एक तर तुम्हाला इथे तळी खूप भेटतील, तळी बघण्यासाठी भेटतील. त्यानंतर आपल्या मारुतीचं मंदिर, नंतर पांडवजाईचं मंदिर आहे, चुनकळी आहे. आणि आता आम्ही जिकडे चाललो आहे तो कडा, तो एक कडा आहे तिथे बुरुज आहे मोठा, तर तो एक तर खूप कमी अशा वस्तू इथे बघण्यासाठी, पण trekking मस्त खूप जबरदस्त आहे. आणि दोन्ही बाजूला बघाल ना तुम्ही तर तुम्हाला अशी घनदाट गवत आणि जंगल एवढंच दिसेल. आम्ही वरती आलो आहे गडावरती, परंतु तरीसुद्धा तुम्हाला बघा मा पाठीमागे बघा की एवढं गवत आहे, पायवाट वगैरे आहे ते व्यवस्थित चालण्यासाठी, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या एकदम शेवटच्या टोकावरती आहे, जो तुम्हाला सिंहगडचा जो विंचूकाटा आहे ना त्यासारखे एकदम पूर्ण डीप दिसेल. तर त्या साईडला आहे आणि इथेच किल्ल्याचा शेवट होतो. इथून तुम्हाला पूर्णपणे वाईचा भाग दिसतो, पूर्ण वाई दिसेल या साईडला. पाठीमागे इकडे धोम धरण आणि त्या साईडला जे आपले दोन तीन गड आहेत, कमळगड वगैरे आणि रायरेश्वर, केंद्र केंदळगड, ते गड दिसते. तो मागे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या किल्ल्यावरती खूप कमी गोष्टी बघायला भेटतील, परंतु ट्रेकिंगसाठी खूप मस्त आणि आपल्या जवळच जावली सातारा या भागात असणारा हा पांडवगड बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, बऱ्याच लोकांना अपरिचित होता थोडासा. तर एक, एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या गडाबद्दल सांगतो की ही गा गड आहे तो खाजगी मालमत्तेचा आहे. जो मॅपको कंपनी आहे त्या कंपनीने आपल्या खाजगी माल म त्यांनी घेतला आहे आणि ती लोकच याची का देखरेख करतात. जर तुम्ही गडावरती मद्यपान करणं किंवा दुसऱ्या काही गोष्टी करणं अजिबात त्याला परवानगी नाही, म्हणजे कुठल्याच गडावरती करता कामा नये, परंतु इथे ते लोकं खास दक्षता घेतात त्याची. गड तसा छोटा असल्यामुळे तुम्हाला तुम्ही आरामात वरती एक दीड तासामध्ये या टोकापासून त्या शेवटच्या टोकापर्यंत आरामामध्ये फिरू शकता. दोन एका तासामध्ये तुमचं हा गड पूर्णपणे फिरून होतो. म्हणजे दोन ते दोन तास ट्रॅव्हलिंगसाठी, ट्रॅकिंगसाठी खालून मेनवलीवरनं किंवा गुंडेवाडीवरून या, आणि त्यानंतर हा गड पूर्णपणे फिरण्यासाठी एक तास, म्हणजे असं जवळजवळ मला वाटतं तुम्हाला चार पाच पाच एक सहा तासाचा हा हे जे पूर्ण trekking आहे हे तुम्ही आरामात कराल. मित्रांनो, इथे शेवट करतो या व्हिडिओचा. हा गड आपण पाहिलात, पांडवगड, बऱ्याच गोष्टी इथे तुम्हाला पाहायला भेटल्या. आम्ही कसे आलो, तुम्ही कसे येऊ शकता, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून कळल्या असतीलच. होप सो तुम्हाला हा गड खूप आवडला असेल. आमचा जो व्हिडिओ, आमची जी trekking असेल ती खूप आड आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपलं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे सी युनिक नावाचं, तर तुम्हाला मी त्याची लिंक नाव इथे देतो, तर तिथे जाऊन तुम्ही तिथेसुद्धा जाऊन आपले व्हिडिओज किंवा आपले फोटोज आहेत तिथे चेक करू शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता. तर मित्रांनो, इथे करतो या व्हिडिओचा शेवट. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. चला मित्रांनो, असाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत गुड बाय.